बघा, मकरंदने त्याच्या मासिक वेतनाच्या पाच टक्के रक्कम म्युच्युअल फंडामध्ये गुंतवण्याचे ठरवले होते. परंतु प्रत्यक्षात गुंतवणुकीच्या वेळेस त्याने ठरवलेल्या रकमेऐवजी पंधराशे रुपयाची गुंतवणूक केली, जी रक्कम त्याने ठरवलेल्या रकमेच्या पंच्याहत्तर टक्के एवढी होती. तर मकरंदचे मासिक वेतन किती? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या, या मकरंदचे मकरंदचे मासिक वेतन उदाहरणार्थ यक्स एवढं होतं. या मकरंदनं काय ठरवलं होतं? मकरंदनं त्याच्या मासिक वेतनाच्या पाच टक्के रक्कम म्युच्युअल फंडामध्ये गुंतवण्याचं ठरवलं होतं. मासिक वेतनाच्या पाच टक्के रक्कम म्युच्युअल फंडामध्ये गुंतवायची. त्याचं मासिक वेतन यक्स, यक्सचे पाच टक्के पाच टक्के आणि त्या पाच टक्क्याची मांडणी अपूर्णांक स्वरूपात पाच छेद शंभर अशी करतात. आता हे यक्स आणि पाच यांचा गुणाकार अर्थात पाच यक्स छेदस्थानी शंभर एवढी रक्कम या मकरंदनं म्युच्युअल फंडामध्ये गुंतवायचं ठरवलं होतं. मात्र ऐन घडीला म्हणजे ऐन वेळी झालं काय, परंतु प्रत्यक्षात गुंतवणुकीच्या वेळेस त्याने ठरवलेल्या रकमेऐवजी पंधराशे रुपयाची त्यानं गुंतवणूक केली. किती रुपयाची गुंतवणूक केली हो? पंधराशे रुपयाची. ही केलेली गुंतवणूक अर्थात ही रक्कम त्याने ठरवलेल्या रकमेच्या पंच्याहत्तर टक्के एवढी होती. त्यानं म्युच्युअल फंडामध्ये किती गुंतवणूक करायची हे काय ठरवलं होतं, तर मासिक वेतनाच्या पाच टक्के म्हणजे हे पाच एक्स छेदस्थानी शंभर एवढी गुंतवणूक करायची बा असं त्यानं ठरवलं. मात्र प्रत्यक्षात गुंतवणुकीच्या वेळेस त्याने ठरवलेल्या रकमेऐवजी पंधराशे रुपयाची गुंतवणूक केली.
जी रक्कम म्हणजे ही रक्कम त्याने ठरवलेल्या रकमेच्या, त्यानं ठरवलेली गुंतवणुकीची रक्कम समीकरण स्वरूप पाच एक्स छेदस्थानी शंभर. जी रक्कम म्हणजे ही रक्कम त्याने ठरवलेल्या रकमेच्या पंच्याहत्तर टक्के, त्याने ठरवलेली ही रक्कम हिच्या पंच्याहत्तर टक्के म्हणून पंच्याहत्तर टक्के अपूर्णांक स्वरूपात पंच्याहत्तर छेदस्थानी शंभर अशा स्वरूपात मांडतात सर. आता लेकरांनो इथं संक्षिप्त रूप द्या. पाच एक पाच, पाच वीस शंभर, पंचवीस त्रि पंच्याहत्तर, पंचवीस चूक शंभर. इथं तीन आणि एक अर्थात तीन एक तीन आणि त्यासोबत हा एक्स. लक्ष द्या, इथं वीस चूक ऐंशी, समोर हे पंधराशे. आता या तीन एक्सला एकटं करा, पंधराशे कडे जाताना ऐंशी गुणिला स्वरूपात मांडावे लागतात. एक्सला एकटं करू, पंधराशे गुणिला ऐंशी कडे जाताना हे तीन आता भागीला स्वरूपात मांडावे लागतात. हा भाग जातो सर पाच न, त्यावर हे दोन शून्य, म्हणजे एक्स बराबर काय तर पाचशे गुणिला ऐंशी. आता पाचशे गुणिला ऐंशी हा गुणाकार एक्स बराबर पाचशे गुणिला ऐंशी, अर्थात हा गुणाकार आठा पंचेचाळीस, त्यावर हे तीन शून्य. एक्स म्हणजे काय तर मकरंदचा पगार अर्थात मासिक वेतन किती यासाठी वापरलेलं चलपद. त्या एक्सची किंमत मिळाली चाळीस हजार रुपये. प्रश्नामध्ये मकरंदचं मासिक वेतन किती हा प्रश्न, चाळीस हजार हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. मासिक उत्पन्न ही माझी प्लेलिस्ट, तसेच संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट, ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.